एक मन असते की आम्ही किसी का उधार नाही रखते हस सगळ्यांचा हा शो पूर्ण केल्यानंतरच सुनेविते के इकडे आलेला आहे या यात मी पण सहभागी नाही या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हा चंद्रभागा होता 김के पाटील परिवाराचा नामनिशाणचा गुरू

काही समाज पसरून सर्व समाजामध्ये वीस करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या दोन गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामरा साहेबांना एक नक्की करेल की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला ज्यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करे प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेबाई साहेबांचे देखील देखील जेव्हा <प्राथा> परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी सांगितले जसं ना एक हे तो सेम हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तीन महिने किंवा चार महिने माझे कसे गेले मी तुम्हाला सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या खरीच्या मला सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पाहनिर्वाणाला कसं काढायचं ते ही काढलं मला आनंद वाटतो या संघर्षच्या कालावधीवर आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक आज माननीय शिवाजीराव खडणी साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद मला त्यांना रावरीवाल्यांना लोक आला होता दोष त्यांनी सांगितलं होतं नागपूर नका ना त्यांना वाटत हे काय कोर्ट असं बाय पटेल विजय उतरलं आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सुविलं आज या विजया फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संजामण्याचा निकाल पाहण्याचा निकाल रावडीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांच्या आश्रू जे सगळ्यांनी पाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं पथेश्वर घ्या जे <ण्था> आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे आपले मन दुखवले होते त्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या जाग्यात आला Gracias